राज्याच्या राजकारणात गेल्या 8 ते 10 दिवसांपासून लव्ह जिहाद प्रकरण चांगलंच गाजतंय. मग ते उरणचं असो की संगमनेरचं, दोन्ही प्रकरणावरून राजकीय नेते आपली पोळी भाजण्याचं काम करतात. अशातच आता नगर दक्षिणचे खासदार nilesh lanke यांच्यावर देखील आरोप झालेत. त्याच विषयावर आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतायत Sattawari. संगमनेर तालुक्यात एका अल्पवयीन मुलीने गेल्या आठवड्यात घारगाव पोलिसात एक तक्रार दिली होती. यात तिने म्हटलंय, 2020 पासून shadab tamboli नावाच्या मुलानं मला प्रेमाच्या जाळ्यात ओढलं. आपण शाळेत जात असताना शादाब हा आपले मित्र युसुफ चौगुले आणि कुणाल शिरोळे यांच्या मदतीनं आपला पाठलाग करायचा. त्यांना अगोदर मैत्री केली, नंतर प्रेमाचं नाटक केलं. एक दिवस शादाब आणि त्याचा मित्र युसुफनं आपल्याला गोड बोलून मंचरला नेलं. तिथून कारमध्ये बसून ते आपल्याला एका लग्नाला घेऊन गेले. प्रवासात पाण्याची बाटलीतून आपल्याला गुंगीचं औषध दिलं. नंतर आपण बेशुद्ध असताना तिथून दुसऱ्या गाडीनं थेट मुंबईला नेण्यात आलं. मुंबईत चौथा आरोपी अयाज पठाण भेटला. त्यानं आपल्याला धमकावत शादाब सोबत लॉजवर पाठवलं. शादाबनं आपले फोटो आणि व्हिडिओज काढले आणि ते व्हायरल करण्याची धमकी दिली. पुढे हा प्रकार अनेकदा घडला. नंतर पीडित मुलीनं सांगितलंय की तिच्यावर लग्नासाठी दबाव टाकला गेला. लग्न आणि धर्मांतर या कागदपत्रांवर देखील बळजबरीनं सह्या देखील घेण्यात आल्या. मुलीच्या तक्रारीनंतर पोलिसांनी मुख्य आरोपी असलेला shadab tamboli, सूत्रधार युसुफ चौगुले आणि त्यांना मदत करणारे कुणाल शिरोळे, अयाज पठाण यांच्या विरुद्ध गुन्हे दाखल केला. तर याबाबतचा पुढील तपास सुरू आहे. आता यात nilesh lankeचं नाव कुठून आलं बघूया. हा प्रकार उघड झाल्यानंतर वातावरण तापलं. भाजप, विश्व हिंदू परिषद, बजरंग दलासह इतर काही हिंदुत्ववादी संघटनांनी घटनेचा निषेध केला. तर घारगावात बजरंग दलकडून मोर्चा देखील काढण्यात आला. यानंतर आरोपीचे राष्ट्रवादीच्या नेत्यांसोबतचे काही फोटोज समाज माध्यमांवर व्हायरल झाले. पुढे एका स्थानिक वेब पोर्टलनं बातमी दिली की आरोपीचे राष्ट्रवादीच्या नेत्यांसोबत संबंध आहे आणि विद्यमान खासदार nilesh lanke हे आरोपीच्या सुटकेसाठी पोलिसांवर दबाव टाकतात. त्या वेब पोर्टलनं दिलेल्या माहितीनुसार nilesh lanke यांच्यावर राजकीय स्तरावरून टीका होत होती. या प्रकरणाची खासदार nilesh lanke यांच्याकडून दखल घेण्यात आली आहे. त्यांच्या कार्यालयातून एक पत्रक प्रसिद्ध करण्यात आलंय. त्यात हे सगळे आरोप खोडून काढण्यात आलेत. तसंच म्हटलं गेलंय की अशा प्रकरणासंदर्भात माझ्याशी कोणीही संपर्क केलेला नाहीये. या प्रकरणात कोणी संपर्क केला असता तरी आपण त्याला पाठीशी घातलं नसतं. मी कोणत्याही पोलीस अधिकाऱ्याला किंवा कर्मचाऱ्याला फोन केलेला नाही, केवळ राजकारण म्हणून माझी बदनामी सुरू आहे, असं लंके यांनी त्यात स्पष्टीकरण दिलंय. शिवाय आगामी विधानसभा निवडणुका डोळ्यासमोर ठेवून राजकीय हेतून कोणीतरी वातावरण दूषित करण्याचा प्रयत्न करत असल्याचा आरोपही लंकेंनी केलाय. आरोपीसोबत प्रसिद्ध झालेल्या फोटोबाबतही लंकेंनी स्पष्टीकरण दिलं. कुणीही कोणासोबत फोटो काढू शकतं, त्याचा संबंध जोडून बेछूट आरोप करणं चुकीचं आहे, असं लंके म्हणाले. दरम्यान संबंधित पोर्टलवर गुन्हा देखील करण्यात आलाय. तर या प्रकरणानंतर राज्यातील वातावरण चांगलंच ढवळून निघालंय. तर तुम्हाला या प्रकरणाबद्दल काय वाटतं आम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा.